ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचं मित्र जीत. गीतेच्या 42व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक 40वा. कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्माः सनातनाः धर्मे नष्टे कुलम कृत्स्न मधर्मो अभिभवत्युत. अर्थ असा आहे की कुलाचा नाश झाल्याने निरंतर चालत आलेले कुलधर्म नष्ट होतात आणि धर्माचा नाश झाल्याने उरलेल्या संपूर्ण कुलाला अधर्म दाबून टाकतो. भाषांतर असं आहे, असे म्हटले जाते की कुलाच्या नाशाबरोबर सनातन कुलधर्म नष्ट होतात. धर्माच्या नाशाने संपूर्ण कुलावर अधर्माचा पगडा बसतो. आता कुलधर्मांना सनातन म्हणता येईल की नाही हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आपल्या कर्तव्यांचा जो विषय असतो, शाश्वत जो धर्म आहे, जसं मातीचा गुणधर्म आहे, त्याच्यामध्ये काही पेराल ते उगवतं, पाण्याचा आणखीन ह्याचा बाकीचा काही प्रभाव निसर्गातून सान्निध्य सहाय्य मिळाल्यानंतर ते आपला गुण दाखवते. अग्नीचा एक गुण आहे, प्रकाश देणं, उष्णता देणं हे गुण आहेत, शाश्वत आहेत, ते बदलत नाहीत, लक्षात घ्या. त्याचा धर्म आहे तो अग्नीचा, प्रकाश आणि पाण्याचे गुण आहेत. अशा प्रकारे पंचमहाभूतांचे जसे वेगळे वेगळे आपले आपले गुणधर्म आहेत, तसे आपले आपण रसायन म्हणून आपले सगळ्यांचेच गुणधर्म आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. तर कुलधर्म हे शाश्वत असतात का तशा प्रकारच्या धर्माप्रमाणे, तर त्याला सनातन म्हणता येईल का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. अर्जुन मात्र तिथे कुलधर्म शाश्वत आहेत म्हणून सांगतात. भगवंत आपल्याला सांगतात की धर्म शाश्वत आहे. व्याख्या अशी आहे की कुलक्षये प्रणश्यंती कुलधर्माः सनातनाः. जेव्हा युद्ध होते तेव्हा त्यात कुळाचा किंवा वंशाचा क्षय किंवा ऱ्हास होतो. जेव्हापासून कुळाचा आरंभ झाला आहे तेव्हापासून कुळाचे धर्म अर्थात कुळाच्या पवित्र परंपरा, पवित्र रीतिरिवाज, मर्यादा देखील परंपरेने चालतात. परंतु जेव्हा कुळाचा नाश होतो तेव्हा नंतर कुळासोबत राहणारे धर्म देखील नष्ट होतात. पहा, याचा अर्थ काय आहे, त्याला आरंभ आहे, स्थिती आहे, म्हणजे उत्पत्ती, स्थिती आणि लय हा जो सिद्धांत आहे तो लागू होतोय. तो परिवर्तनशील वस्तूंना म्हणजे असतला लागू होणारा नियम आहे, लक्षात घ्यायला पाहिजे. सतला परिवर्तन नाही, शाश्वत असतं सत जे आहे ते. म्हणून कुलधर्म हा असत आहे, लक्षात आपण पुढे शिकणार आहोत ते. हा श्लोक आत्तापासूनच त्याचा तो काही महत्त्वाचा भाग आहे तो लक्षात ठेवा की न असतो विद्यते भावो न अभावो विद्यते सतः.
न असतो विद्यते भावो, असतमध्ये भाव विद्यमान नाही. भाव काय? शाश्वत असणं किंवा अपरिवर्तनशीलता असणं हा भाव आहे, हे लक्षात घ्या. तो असतमध्ये विद्यमान नाही. आणि न अभावो विद्यते सतः, सतमध्ये अभाव विद्यमान नाही, सत कायम शाश्वत राहतं, त्याच्यात परिवर्तनशीलता नाही, लक्षात घ्या. अपरिवर्तनशीलता आहे, त्यात बदल होत नाही कधी. इतकं सोपा मापदंड भगवंतांनी आपल्याला दिलेला आहे. सत काय आणि असत काय आहे हे ओळखण्याचा, आत्मा काय आहे आणि शरीर काय आहे, शाश्वत काय आहे, तुमचं जे स्वरूप आहे ते शाश्वत आहे, लक्षात घेतलं पाहिजे. जे आधीसुद्धा होतं, आत्तासुद्धा आहे, मध्यंतरी शरीर म्हणून तुम्ही स्थित असताना आणि नंतरसुद्धा राहणार आहे, ते सत आहे आत्मतत्व. आणि शरीर जे आहे हे पूर्वी नव्हतं कधीतरी, लक्षात घ्या. आत्ता ती स्थित आहे आणि नंतर पुन्हा ते लय पावणार आहे कधी ना कधीतरी. उत्पत्ती, स्थिती आणि लय हे जे नियम आहेत हे शरीराला लागू होतात, आत्मतत्वाला नाही, म्हणून असं म्हटलेलं आहे. पुढे त्याच्यावर खूप सविस्तर चर्चा करणार आहोत. पण इथे कुलधर्म अर्जुन जे सांगतात ना की जेव्हापासून कुळाचा आरंभ झाला आहे तेव्हापासून कुळाचे धर्म अर्थात कुळाच्या पवित्र परंपरा, पवित्र रीतिरिवाज, मर्यादा देखील परंपरेने चालतात. आता जे लोक आपले कुळ, संप्रदाय यांच्या या परंपरांना शाश्वत परंपरा आणि शाश्वत धर्म याच्यापेक्षा महत्त्व देतात, त्या लोकांनी जगाला किती अडचणीत टाकले याची आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे पहा. परंतु जेव्हा कुळाचा नाश होतो तेव्हा निरंतर कुळासोबत राहणारे धर्म देखील नष्ट होतात. अर्थात जन्मसमयी, मौजीबंधनाच्या वेळी, विवाहप्रसंगी, मृत्यूसमयी आणि मृत्यूनंतर करण्यात येणारे जे शास्त्रोक्त पवित्र रीतिरिवाज आहेत ते जीवित असताना आणि मृत्यूनंतर अर्थात इहलोकी आणि परलोकी मनुष्याचे कल्याण करणारे आहेत, ते सर्व नष्ट होतात. कारण की जेव्हा कुलाचाच नाश होतो तेव्हा कुलाच्या आश्रयाने राहणारे धर्म कोणाच्या आश्रयाने राहतील? यांना आत्मतत्वाचा आश्रय पाहिजे. आत्मतत्वाच्या आश्रयाने राहणारे कधीच नष्ट होऊ शकत नाहीत, लक्षात घ्या. त्याच्याबद्दल भीती बाळगण्याचं कारणच नाही आहे. आपण बघतो भारतीय अनेक अशा परंपरा आहेत ज्या शाश्वत आहेत, त्या कधीच नष्ट झाल्या नाहीत. अनेक धार्मिक सांस्कृतिक आक्रमण होऊन सुद्धा भारतीय जो संस्कार आहे, जो अद्वैताचा संस्कार आहे, जिथे ज्या पद्धतीची अनुभूती लोकांना सातत्याने येते तर त्या अनुभूती सतत टिकून राहिलेल्या आहेत पहा, त्या शाश्वत आहेत. शाश्वत गोष्टी या टिकून राहतात.
आणि त्यांचा पाठलाग करणारे लोकसुद्धा ते वैचारिकदृष्ट्या तत्वतः ते सुद्धा टिकून राहतात, ते लक्षात घेतलं पाहिजे. धर्मे नष्टे कुलम कृत्स्न मधर्मो अभिभवत्युत. जेव्हा कुलाच्या पवित्र मर्यादा, पवित्र आचरण नष्ट होतात तेव्हा धर्माचे पालन न करणे आणि धर्मविरोधी कर्म करणे, अर्थात करण्यालायक काम न करणे आणि न करण्यायोग्य काम करणे, या रूपाने अधर्म संपूर्ण कुळाला दडपून टाकतो, अर्थात संपूर्ण कुळावर अधर्माची छाया पसरते. हे अर्जुनाचं मत आहे. पहा, या गोष्टी थोड्याफार फरकाने योग्य आहेत, परंतु कुल धर्म हा जर शाश्वत धर्माला लागू नसेल तर ते शाश्वत काय आहे हे सांगण्याची जी कुळाची परंपरा आहे ती नष्ट होईल तर तो खूपच मोठा धोका होईल, हे लक्षात घेतलं पाहिजे. परंतु ज्या कुलधर्म परंपरा शाश्वत नाहीत त्यांना सनातन समजून त्या नष्ट होण्याची भीती ते अर्जुन व्यक्त करत असेल तर ही भीती आध्यात्मिक नाही, परंतु अध्यात्माची पार्श्वभूमी तयार करणारी मात्र आहे, एवढं नक्की. आता या ठिकाणी अशी शंका येते की जर कुळ नष्ट होईल तर कुळ राहणारच नाही, तर अधर्म कोणाला दडपून टाकेल? समजते का बघा, कुळच नाही राहिलं तर अधर्म नसलेल्या गोष्टीवरती दडपण कसं आणेल? याचे उत्तर असे आहे की जे लढाई करण्याला योग्य पुरुष आहेत ते तर युद्धात मारले जातील, पण जे लढाईसाठी योग्य नाहीत असे बालक आणि स्त्रिया मागे राहतात त्यांना अधर्म दडपून टाकतो. कारण की जेव्हा युद्धात शस्त्र, शास्त्र, व्यवहार इत्यादींचे जाणकार आणि अनुभवी पुरुष मरतात तेव्हा मागे उरलेल्या लोकांना उत्तम प्रकारचे शिक्षण देणे, त्यांच्यावर शासन करणारे कोणीही राहत नाही. अशा स्थितीमध्ये मर्यादेचे आणि व्यवहाराचे ज्ञान नसल्याने ते मनाला वाटेल तसे आचरण करू लागतात. अर्थात ते करण्यायोग्य कर्म न करता न करण्यालायक काम करू लागतात, म्हणून त्यांच्यात अधर्म पसरतो. हे अर्जुनाचं मत आहे. आणि कुलस्त्रिया ह्या आपल्या मुलांना संस्कार देत असतात. पहा, तुम्ही विचार केला तर आजसुद्धा, आजच्या काळातसुद्धा पहिली गुरु ही आईच असते आणि त्यामुळं कुलस्त्रियाच फक्त शिल्लक राहिल्या तर कुलधर्म नष्ट होईल अशी जी काय अर्जुनाला भीती वाटते ती अनाठाई आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि या सगळ्याच आपल्या मनामध्ये येणाऱ्या ज्या भीती आहेत त्या सगळ्याचं उत्तर भगवंत या संपूर्ण ह्या प्रवासामध्ये आपल्याला देणार आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. खूप काळजीपूर्वक चित्त लावून ह्या सगळ्या गोष्टी ऐकाव्यात, आत्मसात कराव्यात. आणि इथे ज्या प्रकारची अर्जुनाची अवस्था झालेली आहे त्याच्या मागे नेमकी कोणती पार्श्वभूमी आहे अशा प्रकारच्या या अवस्थेमध्ये तुम्हीसुद्धा वेळोवेळी पडत असता. ही जी बाब आहे ही लक्षात घेतली पाहिजे. आणि आपल्या मनामध्ये जो अर्जुन आहे त्याची नेमकी काय मनोभूमिका आहे, काय वास्तविकरित्या तुम्ही कुठल्या कुठल्या संस्कारांना चिकटून बसलेले आहात आणि तुमचं स्वरूप जे आहे ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचले की नाही आणि त्या स्वरूपामध्ये स्थिर राहण्याचा तुम्ही प्रयत्न करताय की नाही, हे शांतपणे एकदा डोळे मिटून तुम्ही पाहून घ्या.
ओम परमात्मने नमः.